प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपची नवी टीम ashish shelar यांच्यावरती महत्त्वाची जबाबदारी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला like, share आणि चॅनलला subcribe करण्यास विसरू नका. मुंबई महानगरपालिका निवडणुका या भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या निवडणुका येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये होऊ शकतात. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासमोर प्रामुख्यानं uddhav thackeray यांच्या शिवसेनेचं, त्याचबरोबर राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आव्हान असणार आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकायचीच याच इराद्याने भारतीय जनता पक्ष कामाला लागलेला आहे आणि एकंदरीत निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनं म्हणजेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी आणि एकंदरीत या निवडणुकीचं व्यवस्थापन व्यवस्थितपणे होण्यासाठी भारतीय जनता पक्षाने निवडणूक संचलन समितीची नियुक्ती केलेली आहे. या कमिटीचं अध्यक्षपद ashish shelar यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. या कमिटीमध्ये 19 सदस्य असणार आहेत. या कमिटीमध्ये भारतीय जनता पक्षाने 6 आमदारांना काम करण्याची संधी दिलेली आहे. त्याचबरोबर माजी खासदार kirit somayya यांना सुद्धा या कमिटीचं सदस्यत्व देण्यात आलेलं आहे. अर्थातच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष ashish shelar यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जाणार आहे. 2017 मध्ये भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालं. त्या निवडणुका भारतीय जनता पक्षाने ashish shelar यांच्या नेतृत्वाखाली लढल्या. त्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला 26% मते आणि त्यांचे 82 नगरसेवक निवडून आले. तर uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे 84 नगरसेवक निवडून आले. 2017 मध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर जर भारतीय जनता पक्षाने आणि त्यावेळच्या तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जर निर्णय घेतला असता तर त्यावेळीच मुंबई महानगरपालिकेवरती भारतीय जनता पक्षाची सत्ता आली असती आणि भारतीय जनता पक्षाचा महापौर त्यावेळीच मुंबई महानगरपालिकेवरती बसला असता. परंतु shivsena भाजप युतीचंच त्यावेळी सरकार सत्तेवरती होतं आणि एकंदरीत राजकीय गणितांचा विचार करता devendra fadnavis uddhav thackeray यांना नाराज करू इच्छित नव्हते. त्यामुळं एक प्रकारे त्यावेळी भारतीय जनता पक्षाचा महापौर बनवण्यासाठी devendra fadnavis यांनी खरं तर घाई केली नाही आणि एकंदरीत त्यावेळी शिवसेनेला म्हणजेच uddhav thackeray यांच्या शिवसेनेला महापौर बनवता आला. परंतु 2017 मध्ये उद्धव ठाकरे devendra fadnavis यांनी संधी असून सुद्धा देखील मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ दिला नाही. यामुळं भारतीय जनता पक्षाचे नेते खरं तर devendra fadnavis यांच्यावरती त्यावेळी खरं तर नाराज होते. अर्थातच 2024 म्हणजेच येणाऱ्या 2025 मध्ये किंवा 2026च्या पहिल्या 1-2 महिन्यामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होऊ शकते आणि येणाऱ्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक जिंकायची आणि भारतीय जनता पक्षाचा महापौर बनवायचाच याच इराद्याने खरं तर पक्ष कामाला लागलेला आहे आणि त्याच दिशेने devendra fadnavis हे सुद्धा निर्णय घेताना दिसत आहेत. या निवडणुका भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने जेवढ्या महत्वाच्या आहेत तेवढ्याच त्या uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या दृष्टीने सुद्धा महत्वाच्या आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या खेळी खेळल्या जात आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून भारतीय जनता पक्षाकडून प्रयत्न केले जात आहेत. परंतु मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये यश मिळवून आणि एकंदरीत आपल्या पक्षाला पुनर्जीवित करण्याची एक नामी संधी ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे हे uddhav thackeray आणि राज ठाकरे हे दोन्ही नेते जाणून आहेत. त्यामुळं आपल्या राजकीय अस्तित्वासाठी दोन्ही ठाकरे बंधू आणि त्यांचे पक्ष हे एकत्रित येण्याची चिन्ह सध्या तरी दिसत आहेत. एकंदरीत मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकीय वातावरण तापलेलं आहे आणि एकंदरीत मुंबई महानगरपालिकेचं आर्थिक बजेट पाहता आणि एकंदरीत मुंबई महानगरपालिकेचं आर्थिक महत्त्व पाहता ही निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं खरं तर अत्यंत महत्त्वाची आहे. कारण भारतीय जनता पक्ष कोणतीही निवडणूक मोठ्या गांभीर्याने घेतो आणि त्याला त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मजबूत अशी साथ मिळते. येणाऱ्या महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये RSSची मोठी मदत भारतीय जनता पक्षाला होणार आहे. परंतु मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये जरी सध्या भारतीय जनता पक्षाची बाजू जरी वरचढ दिसत असली आणि एकंदरीत uddhav thackeray यांच्या शिवसेनेमधून मोठ्या प्रमाणात माजी नगरसेवक भारतीय जनता पक्षामध्ये आणि eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये सहभागी होताना जरी दिसत असले तरी सुद्धा अजूनही मुंबईमध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेची ताकद ही मोठ्या प्रमाणात आहे. कारण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजेच एक 6-7 महिन्यापूर्वी झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत मुंबईमधून किंवा मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामधून शिवसेनेचे 10 आमदार निवडून आलेले आहेत. म्हणजेच uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे 10 आमदार निवडून आल्यामुळं एकंदरीत मुंबईमध्ये अजून सुद्धा uddhav thackeray यांच्या शिवसेनेची ताकद ही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्यामुळं मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासमोर प्रामुख्याने मोठं आव्हान असणार आहे ते uddhav thackeray यांच्या शिवसेनेचं. मराठी मतांमध्ये विभागणी जर झाली नाही, म्हणजेच मराठी मतांमध्ये विभागणी न होता ती मते एकट्ठा पडली आणि एकंदरीत uddhav thackeray आणि राज ठाकरे हे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा uddhav thackeray आणि म्हणजेच शिवसेनेचा भगवा फडकू शकतो अशा प्रकारचं राजकीय चित्र सध्या दिसत आहे. अर्थातच वेगवेगळ्या एजन्सीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष निवडणुकीपूर्वी सर्वे करत असतो आणि एकंदरीत वेगवेगळ्या सर्वेमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष हा सध्या आघाडीवरती जरी दिसत असला तरी सुद्धा राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्या एकत्र येण्यामुळं भारतीय जनता पक्षाचं गणित म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता आणण्याचं आणि महापौर बनवण्याचं भारतीय जनता पक्षाचं गणित दोन ठाकरे बंधू एकत्र येण्यामुळं बिघडू शकतं असं चिन्ह सध्या तरी दिसतंय. त्यामुळं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं निर्णय घेताना भारतीय जनता पक्षाकडून अत्यंत सावधपणे पावले टाकली जात आहेत आणि एकंदरीत ashish shelar यांच्याकडून आक्रमकपणे नेतृत्व केले जात आहे आणि ashish shelar यांच्याकडून uddhav thackeray यांच्या शिवसेनेला आणि स्वतः uddhav thackeray यांना घेरण्याचा वारंवार प्रयत्न केला जात आहे. अर्थातच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला यश मिळेल का हे निवडणूक निकालानंतर कळेल, परंतु ही निवडणूक मात्र भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं आणि devendra fadnavis यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण 2029च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी devendra fadnavis महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून चांगली कामगिरी करू पाहत आहेत आणि एकंदरीत राष्ट्रीय पातळीवरती नरेंद्र मोदी यांच्यानंतर devendra fadnavis यांना नेतृत्व करण्याची संधी भारतीय जनता पक्षामध्ये मिळू शकते. परंतु त्यापूर्वी devendra fadnavis यांना महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला एक भक्कम पाठबळ मिळवून द्यावं लागेल आणि त्यासाठी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकणं हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. ashish shelar यांच्या दृष्टीनं सुद्धा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाकडून मुंबई महानगरपालिकेसाठी वॉर्ड रचना करण्यात आलेली आहे ते पाहता 2017चीच वॉर्ड रचना ही कायम राहणार आहे आणि एकंदरीत या वॉर्ड रचनेमुळे भारतीय जनता पक्षाला 70 ते 80 प्रभागामध्ये किंवा वॉर्डामध्ये फायदा होताना दिसतोय. परंतु 100 ते 120 वॉर्डामध्ये मराठी मतदार हे प्रभावी आहेत, त्यामुळं आणि एकंदरीत 38% मराठी मतदार आणि 19% मुस्लिम मतदार हेच खरं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येणार हे ठरवणार आहे. त्यामुळं जरी कागदावरती मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाची ताकद मोठी दिसत असली तरी सुद्धा मराठी मतदारांची असणारी uddhav thackeray यांना मिळणारी सहानुभूती, त्याचबरोबर राज ठाकरे आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं अशा पद्धतीचं जे जनमत महाराष्ट्र मुंबई बरोबरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं तयार होते आणि ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती लोकांकडून, मराठी माणसांकडून राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्या युतीबाबत मते व्यक्त केली जात आहेत ते पाहता हे दोन नेते किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि uddhav thackeray यांची shivsena जर एकत्र आली तर ठाकरे ब्रँड भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेत सत्तेमध्ये येण्यापासून रोखू शकतो. म्हणजेच भारतीय जनता पक्षाला पुन्हा 5 वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता येण्यासाठी वाट बघावी लागू शकते. त्यामुळं मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये खरं तर भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरेंची shivsena यांच्यामध्ये प्रामुख्याने लढाई होणार आहे किंवा संघर्ष होणार आहे. परंतु त्यामध्ये राज ठाकरे, त्याचबरोबर eknath shinde यांची shivsena आणि काही प्रमाणात काँग्रेस पक्षाची भूमिका सुद्धा महत्वाची असणार आहे. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीची भूमिका सुद्धा खरं तर या निवडणुकीमध्ये महत्वाची ठरणार आहे. धन्यवाद. व्हिडिओला like, share आणि